नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी सुपर ट्रिक आहे स्थानिक किमतीतील फरक. आता या ठिकाणी फरक आहे, परंतु मी या ठिकाणी ह्या प्रश्नामध्येच तुम्हाला चार ट्रिक सांगणार आहे आणि अतिशय महत्त्वाच्या आहेत त्या. प्रश्न बघा काय, तीनशे अठरा पॉईंट त्रेचाळीस या संख्येतील शतक स्थानचा अंक व शतांश स्थानचा अंक यांच्या स्थानिक किमतीत कितीचा फरक आहे. प्रश्न बघा इझी आहे, खूप सोपा आहे, एका चुटकी सरशी उत्तर येतं याचं. मध्ये तुम्हाला मी चार ट्रिक सांगणार आहे, बघा कोणत्या चार ट्रिक आहेत त्या. संख्या लिहून घेतो आधी. आता या ठिकाणी बघा दोन संख्या कशा लिहिल्या, दोन संख्या पॉइंट मध्ये लिहिल्या, दोन संख्या अशाच लिहिल्या आहेत. इथं मी तुम्हाला फरक काढून दाखवणार आहे, कशाचा, शतक आणि शतांश स्थानचा. जर फरक काढला तर शत शतांश स्थान आहे आणि शतक स्थान आहे. आता लक्षात ठेवा, फरक कधी पण काढताना फरक कधी पण काढताना तिथं दहातून काय करा, वजा करा. दहातून तीन गेले सात राहिले आणि इथं जो शेवटचा अंक आहे याचा जो काढलेला आहे इथला विचारला कुठलाही विचार एक कमी करायचं त्यातून तीनातून एक गेला म्हणजे दोन आणि बाकी सगळे काय करायचे नऊ लिहायचे आणि दशांश चिन्हाच्या दशांश चिन्ह खाली. हे तुमचं उत्तर आलं. यदा कदाचित तुम्हाला बेरीज विचारली इथे तर काय करायचं, ज्या स्थानाचा आता तीनचा विचारला आणि इथल्या तीनचा बेरीज विचारली तर मध्ये काय करा, सगळे शून्य टाका, इथे दशांशला दशांश चिन्ह ठेका. आता बिना दशांश चिन्हाचा आला आणि फरक विचारला, बघा बिना दशांश, इथं दशांश चिन्हाचा फरक होता, इथे बिना दशांश चिन्हाचा फरक आहे, तरी काय करा दहातून काय करा वजा करा, इथे राहिले सात आणि इथे राहिले दोन, बाकी सगळे काय करा नऊ. आणि इथे <clears throat> इथे लक्षात ठेवा बेरीज विचारली असेल या तीनची आणि ह्या तीनची विचारली, तीन लिहा, इथं तीन लिहा, बाकी सगळे काय करा मध्ये शून्य लिहा. अशा प्रकारे तुम्हाला चारही पद्धतीमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलंय. प्रश्न कसा येऊ द्या, कसाही फिरवून द्या, फक्त प्रश्नाचा अर्थ लक्षात ठेवायचा आणि उत्तर काढायचं. Okay, thank you.